श्री गणेशाय नमः. श्री गणेश जन्मानिमित्त बाप्पांच्या प्रसादासाठी बेसनपीठ न वापरता एक वाटी चणा डाळीपासून वेगळ्या पद्धतीने तयार केलेले वरून मऊसूत आतमधून रसरशीत गोडसर असे डाळीचे लाडू आज आपण बनवणार आहोत. रेसिपी तुमच्याबरोबर नेहमीप्रमाणेच भरपूर टिप्स आणि ट्रिक्ससहित शेअर केलेली आहे, त्यासाठी ही रेसिपी शेवटपर्यंत जरूर पहा. तसेच रेसिपी आवडल्यास कमेंट करून जरूर कळवा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. अधिक वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी संध्या संध्याच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सर्वात प्रथम एक वाटी चणा डाळीपासून लाडू तयार करण्यासाठी इथे मी घेतली आहे एक वाटी चणा डाळ म्हणजेच हरभऱ्याची डाळ. सर्व डाळ जी आहे ती मी स्वच्छ अशी निवडून घेतली आहे. या डाळीचे वजनी प्रमाण म्हणाल तर दोनशे ग्रॅम इतके आहे. घेतलेली डाळ जी आहे ती आता इथे सर्वात प्रथम तीन ते चार वेळा मी पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेणार आहे, कारण आपण जेव्हा मार्केटमधून ही डाळ विकत आणतो तेव्हा ती डाळ जी आहे ती बराच वेळा हाताळली गेलेली असते, तसेच तिला पावडर लावलेली असते. या डाळीची पावडर निघून जावी तसेच ही डाळ स्वच्छ व्हावी यासाठी इथे मी तीन ते चार वेळा पाण्याने स्वच्छ अशी ही डाळ धुवून घेतली आहे. डाळ धुवून घेतल्यानंतर आता ही डाळ भिजण्यासाठी यामध्ये ॲड करत आहे दोन ग्लास पाणी. पाणी ॲड करून ही डाळ जी आहे ती मी आठ तास भिजवून घेणार आहे. त्यासाठी ही डाळ मी इथे झाकून ठेवली आहे. डाळ इथे मी आठ तास भिजण्यासाठी ठेवून दिली आहे. आठ तासांनंतर तुम्ही इथे पाहू शकता आपली हरभऱ्याची म्हणजे चणा डाळ जी आहे ती छान अशी मऊसूत अशी भिजली गेली आहे. तर आज याच चणा डाळीपासून बनवणार आहोत वेगळ्या पद्धतीने डाळीचे लाडू. तर ही रेसिपी पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मस्त अशी आपली इथे चणा डाळ भिजली गेली आहे. आता या भिजलेल्या चणा डाळीमधील सर्व पाणी जे आहे ते आपल्याला निथळून बाजूला काढायचे आहे. त्यासाठी सर्व डाळ जी आहे ती मी चाळणीवरती काढून घेतली आहे. तर या डाळीमध्ये थोडेही पाणी इथे आपल्याला शिल्लक ठेवायचे नाही. सर्व डाळ जी आहे ती निथळली गेली आहे. आता ही डाळ आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी मिक्सरच्या एका छोट्या पॉटमध्ये थोडी डाळ ॲड करून इथे अशा प्रकारे डाळ जी आहे ती वाटून घेतली आहे. अशाच प्रकारे उरलेली सर्व डाळ थोडी थोडी करून मी इथे वाटून घेतली आहे. तर इथे ही डाळ जी आहे ती आपला जो जाड रवा असतो त्याप्रमाणे बारीक अशी वाटून घेतली आहे. डाळ वाटताना इथे मी एकही थेंब पाण्याचा वापर केलेला नाहीये. तर डाळ जी आहे ती आपली वाटून तयार आहे. आता यामध्ये ॲड केले आहे कलरसाठी अर्धा चमचा हळद तसेच दोन चिमूट मीठ. कोणताही गोड पदार्थ बनवताना त्यामध्ये दोन चिमूट मीठ ॲड करावे, यामुळे त्या पदार्थाची लज्जत आणखीनच वाढली जाते. ॲड केलेली हळद तसेच मीठ जे आहे ते आता इथे या डाळीमध्ये व्यवस्थित असे एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेत आहे. हळद जी आहे ती व्यवस्थित अशी फेटून या डाळीमध्ये मिक्स करायची, जेणेकरून ती व्यवस्थित अशी मिक्स होते. हळद व मीठ व्यवस्थित असे मिक्स करून घेतल्यानंतर आता हे डाळीचे मिश्रण इथे तयार आहे. आता या डाळीच्या मिश्रणापासून आपण छोटी छोटी भजी जी आहेत ती तयार करून तळून घेणार आहोत.
भजी तयार करून घेण्यासाठी इथे मी गॅस चालू करून कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवले होते. तेल जे आहे ते इथे गरम झाले आहे. आता या तेलामध्ये डाळीच्या मिश्रणापासून छोटी छोटी भजी तयार करून घेत आहे. तर ही भजी तेलामध्ये तळण्यासाठी ॲड करून घेत आहे. इथे तेलाऐवजी तुम्ही साजूक तूपही वापरू शकता भजी तळण्यासाठी. भजी तेलामध्ये ॲड केल्यानंतर लगेचच ही भजी जी आहेत ती छान अशी आलटत पालटत दोन्ही बाजूने आपल्याला तळून घ्यायची आहेत. तर भजी जी आहेत ती जास्त अशी कडक लालसर होईपर्यंत तळायची नाही आहेत किंवा जास्त अशी कच्चटही ठेवायची नाहीत. कच्चट जर ठेवली तर लाडूची टेस्ट जी आहे ती पिठाळ अशी लागते व जास्त कडक अशी तळली लालसर रंगावरती तर लाडूचा कलर जो आहे तो इथे बदलला जातो. तर इथे पाहू शकता दोन ते तीन मिनिटांमध्येच मस्त अशी ही भजी मी गॅसच्या मीडियम फ्लेमवरती तळून घेतली आहे. सर्व मिश्रणापासून अशा प्रकारे मी इथे भजी तयार करून घेतली आहे. तर पाहू शकता आतमधून व्यवस्थित अशी शिजली गेली आहेत, आतमधून अजिबात कच्ची राहिलेली नाही आहेत. तर इथे ही भजी जी आहे ती पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. भजी थंड झाल्यानंतर आता या भजींपासून आपल्याला लाडूंसाठीचे मिश्रण तयार करून घ्यायचे आहे. त्यासाठी थोडी थोडी भजी मिक्सरच्या एका पॉटमध्ये ॲड करून मिक्सरमध्ये मी अशा प्रकारे सरसरीत असे जाड रव्यां इतके लाडूचे मिश्रण तयार करून घेतले आहे. लाडूचे मिश्रण इथे तयार आहे. तर हे मिश्रण या वाटीने मोजाल तर तीन वाट्यां इतके आहे. तर लाडूचे मिश्रण इथे आपले तयार आहे. आता लाडू बनवण्यासाठी लागणारा जो पाक आहे तो तयार करून घेऊयात. लाडूचा पाक तयार करण्यासाठी इथे मी एका पातेल्यामध्ये ॲड करत आहे. लाडूचे मिश्रण ज्या वाटीने मोजून घेतले आहे त्याच वाटीने दोन वाट्यां इतकी साखर, तीन वाट्या लाडूच्या मिश्रणासाठी इथे मी दोन वाट्या इतकी साखर घेतली आहे. आता यामध्ये ॲड करत आहे सेम त्याच वाटीने दीड वाटी पाणी. पाणी ॲड केल्यानंतर आता हा पाक इथे मी तयार करून घेणार आहे. पाक तयार करण्यासाठी पातेले गॅसवरती ठेवून दिले आहे. गॅस चालू करून गॅसची फ्लेम इथे फुल ठेवली आहे. फुल गॅसच्या फ्लेमवरती पाण्यामध्ये साखर सतत मिक्स करत इथे मी पाक जो आहे तो सात ते आठ मिनिटे छान असा शिजवून घेतला आहे. तर पाक इथे छान असा शिजला गेला आहे. तुम्ही पाहू शकता पाक आपला घट्ट असा बनला गेला आहे. तर पाक शिजला आहे का नाही आता हे चेक करूयात. पाक शिजला आहे का नाही हे चेक करण्यासाठी इथे मी एका प्लेटमध्ये पाणी घेतले आहे. या पाण्यामध्ये पाकाचे काही थेंब ॲड करून घेत आहे. पाकाचे थेंब पाण्यामध्ये ॲड केल्यानंतर पाच ते सहा सेकंद नंतर हे अशा प्रकारे बोटाने गोळा करून पाहत आहे. तर ही गोळी जी आहे ती जास्त कडक ठेवायची नाही, नाहीतर आपले लाडू जे आहेत ते कडक दगडासारखे बनले जातात. जास्त सेल ठेवली तर लाडू वळता येत नाहीत. ही गोळी जी आहे ती मध्यम सेलसर अशी ठेवायची जेणेकरून लाडू जे आहेत ते व्यवस्थित असे वळता येतात. तर पाक इथे पूर्णपणे तयार आहे. गॅसची फ्लेम इथे मी बंद केली आहे. सर्वात शेवटी यामध्ये ॲड केले आहे एक चमचा विलायची पूड. ॲड केलेली विलायची पूड जी आहे ती पाकामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली आहे. पाक इथे पूर्णपणे तयार झाला आहे. तयार झालेला पाक या लाडूच्या मिश्रणामध्ये ॲड करून घेत आहे.
सर्व पाक जो आहे तो या लाडूच्या मिश्रणामध्ये ॲड करून घेतल्यानंतर आता हा पाक जो आहे तो पूर्णपणे एकजीव होईपर्यंत या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. सुरुवातीला हे मिश्रण जे आहे ते तुम्हाला पातळसर असे वाटत असले तरी ते थोड्या वेळाने आपोआप घट्ट होते, कारण हे लाडूचे मिश्रण जे आहे ते हा पाक जो आहे तो शोषून घेते. सर्व पाक जो आहे तो व्यवस्थित असा मिक्स करून घेतल्यानंतर आता हे मिश्रण जे आहे ते मी असेच अर्धा तासासाठी झाकून ठेवणार आहे, जेणेकरून हा पाक जो आहे तो व्यवस्थित असा या मिश्रणामध्ये छान असा मुरला जाईल. आता इथे तुम्हाला हे पातळ जरी वाटत असले तरी थोड्या वेळाने हे आपोआप घट्ट असे होईल. तर आता हे अर्धा तास आपण बाजूला ठेवून देऊयात. अर्धा तासानंतर तुम्ही इथे पाहू शकता अशा प्रकारे लाडू बनवण्यासाठीचे मिश्रण जे आहे ते पूर्णपणे तयार झालेले आहे. आता हे मिश्रण हाताने सुट्टे करून छान असे मऊसूत करून घेत आहे. सर्व मिश्रण मऊ करून घेतल्यानंतर आता इथे मी याचे लाडू बनवून घेणार आहे. लाडू बनवताना सर्व लाडू जे आहे ते समान एका आकाराचे बनावे यासाठी इथे मी एक छोटी वाटी घेऊन त्यामध्ये थोडेसे मिश्रण ॲड करून इथे लाडू जो आहे तो तयार करून घेत आहे, म्हणजेच वळून घेत आहे. तर हा लाडू दोन्ही हातावरती घेऊन अशा प्रकारे घट्ट असा वळून घ्यायचा आहे. लाडू छान असा वळून घेतल्यानंतर तो हातावरती छान असा गोलाकार बनवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे वाटीने मोजून घेतल्यामुळे आपले लाडू जे आहेत ते समान गोलाकार एका आकारामध्ये बनले जातात. तर मस्त असा आपला लाडू तयार झाला आहे. तयार झालेला लाडू एका प्लेटमध्ये ठेवून देत आहे. व अशाच प्रकारे उरलेल्या सर्व मिश्रणापासून इथे मी बाकीचे लाडू तयार करून घेतले आहेत. मस्त असे आपले डाळीचे लाडू इथे खाण्यासाठी तयार झाले आहेत. तर फ्रेंड्स, ही वेगळी पद्धत वापरून तुम्ही अशाच प्रकारे हे लाडू तयार करा या गणेश जन्मानिमित्त बाप्पांच्या प्रसादासाठी. तर फ्रेंड्स, कशी वाटली ही वेगळी पद्धत कमेंट करून जरूर कळवा. नेहमीची तीच तीच पद्धत वापरून कंटाळला असेल तर ही पद्धत वापरून ही रेसिपी ट्राय करा. रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. भांड्यांचा जास्त पसारा न करता, जास्तीत जास्त वेळ न घालवता अगदी साध्या सोप्या पद्धतीने तयार केलेले हे लाडू घरी नक्कीच ट्राय करा व कशा प्रकारे झाले होते हे कमेंटद्वारे मला जरूर कळवा. तर पाहू शकता लाडूचे टेक्स्चर किती छान झाले आहे, आतमधूनही मस्त असे मऊसूत रसरशीत झाले आहेत, कलरही याचा खूप छान असा दिसत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.